काल विरोधी पक्षाने विरोधी पक्षाच्या वतीने उपसभापतींवरती अविश्वासाचा ठराव दाखल झालेला आहे मला प्रशासनाकडनं म्हणजे हे जे सचिवालय यांच्याकडनं माहिती हवी आहे कारण घटनापीठाच्या कुठल्याही अधिकाऱ्यावर ज्या वेळेला अशा प्रकारचा अविश्वासाचा प्रस्ताव दाखल होतो हायकोर्टाच्या वरती जजेसवरती झाला इम्पिचमेंट तर त्याला बसता येत नाही खुर्चीवरती तर हीच पद्धत आपल्याकडे आहे का त्याच्या बाबतीतलं रुलिंग काय त्याच्या बाबतीत ते, का ते नियम काय आहेत जरा सभागृहाला अवगत झाले तर बरं होईल कारण आम्हाला सकाळी असं वाटलं होतं की उपसभापती सभागृहात आल्या होत्या आणि तालिका सभापतीवर बसले होते तर अशा वेळेला आम्हाला वाटलं होतं की कदाचित हा नियम असावा की जोपर्यंत त्या अविश्वासाच्या ठरावाचा प्रस्ताव पारित होत नाही तोपर्यंत त्या पदावरती तिथे बसणं हे नैतिकतेला धरून आहे का हा प्रश्न आमच्या माझ्या सदस्य म्हणून माझ्या मनात आहे विरोधी पक्षाच्या मनात आहे कृपया सचिवालयाने किंवा सभापतींनी आम्हाला या बाबतीत मार्गदर्शन करावं की या बाबतीतले नेमके नियम काय आहेत सन्माननीय अनिलजी परब आपण कायद्याचे अभ्यासक आहात आणि या सभागृहात अनेक वेळेला वेगवेगळ्या व्यक्तींवरती आणि वेगवेगळ्या पदांवरच्या वेग लोकांवरती अविश्वास ठराव आलेले आहेत परंतु एक जे आपलं तत्व आहे कायद्यामधलं नॉट बिफोर मी म्हणजे माझ्याच संदर्भात असणाऱ्या विषयावरती मी भाष्य करणं योग्य नाही आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे त्यामुळे दिवसभर तुम्ही वाट बघितलीत मी येण्याची काय हरकत नाही आणि मला मला इथे असं सांगायचं आहे की माननीय सभापतींचं लक्ष आहे सभागृहाकडे आणि इकडे मी आणि त्याच्यामुळे इक नाही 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 सा तुमचं लक्ष आहेच मला आधीच माहिती होतं ते त्यामुळे मला आता असं सांगायचं आहे की सभापती महोदयांचं सगळ्या कामकाजावर लक्ष आहे पण आम्ही त्यांना अवगत करून देऊ आणि आपल्याला योग्य त्या वेळेला या संदर्भातलं अगदी समाधानकारक रुलिंग मिळेल परंतु गेल्या वेळेच्या अविश्वास ठरावाच्या मधुर आठवणी माझ्या लक्षात आहेत आणि त्यावेळेलाही रुलिंग दिलेलं होतं की अविश्वास ठराव जरी दाखल झाला तरी त्यांच्या दैनंदिन कामकाजात सभापती किंवा उपसभापती भाग घेऊ शकतात हे मी नको थांबा जरा और एक अविश्वासाचा ठराव तो नंतर मागे घेतला त्यांनी सभापती मोदय चर्चा खरंच सभापती असताना घेतली चांगली पण आता तुम्ही ते बोललेत म्हटलं बोल ठीक आहे तुम्ही मुद्दा काय याच्याशी संदर्भात काय सांगायचं तुम्ही सन्माननीय सदस्य परब साहेबांनी अविश्वासाचा ठराव दिलेला आहे त्याची प्रक्रिय विरोधी पक्ष नेते परब साहेब विरोधी पक्ष नेते काही एकच आहेत तुम्ही बोलाल ते विरोधी पक्ष नेते होतात त्याच्यामुळे असं नाहीये त्याच्यामुळे या संदर्भामध्ये सभापती महोदयांशी त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई सुरू आहे त्याची प्रक्रिया सुरू आहे मागाशीच आम्ही दालनातल्या गोष्टी बोलू नये परंतु त्यावर तुमची गोष्ट सिरियसली घेतलेली आहे परंतु याचा अर्थ उपसभापती तिथे असताना ते, ते कामकाज करू शकत नाहीत असं मला कुठेही त्या ठिकाणी वाटत नाही या सुद्धा त्या अविश्वासाच्या वेळेला वर्णर रुलिंग दिलं गेलं होतं रेकॉर्ड तपासल्यावर त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल त्याच्यामुळे मला वाटतं साहेब आपण नियमित तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात तुम्ही सर मांडलेलं आहात तर किती वेटीस धरायचं त्याला पण काय मर्यादा आहे त्याच्यामुळे मला वाटतं सभागृहाचं सभागृहाचं कामकाज आता राज्यपालांचं अभिभाषण सुरू आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही चालू सभागृहाच्या कामकाजात व्यत्यय येणार नाही अशी विनंती आहे माहिती आता दिले त्यांनी दिले आता त्या स्वतःच्या बाबतीत स्वतःच कसं काय सांगणार ना ठीक आहे सभापती महोदया राज्यपालांच्या अभिभाषणावर या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो